नाही अडे का?
पिल्ले पिल्ले.
आरू कुठे गेला?
काय करते?
ओके. काल. हो हो हो.
कधी आली कधी?
काल सकाळी.
आता जाता कुणी वाडे
वाडेकर. हो.
होय, बरे बरे.
का गं बाय हसते? असू दे तुझ्यासाठी ना. ए पिल्लू, कुठे चालला? हा. टाटा करायला. आणि दीदी कुठे आहे?
दीदी गेली.
होय काय?
खाली चालव ना.
ती नाही चालत.
ओय, चल चल.
चालते.
दमते.
चालते. ती चालते ना.
चल खाली उतर.
मग चाल.
खाली कर पोंगा.
खुन्नसने बघतो नाही तुझ्याकडे तो.
अम्मा कोण आहे?
अरे बांधलेलं.
अम्मा.
बांधल्या तो सोडेल कधी, तो कळणार पण नाही, कळलं का?
अम्मा.
मी त्यांना ओय, हम्मा बघितली? ती दाखव का हम्मा, ती हम्मा काय आहे, हम्मा आहे ना? बघितलं.
चल उतर. अजून फ्लॉवर पॉट ठेवलं ना बघ. तुझं फुलं टाकलं.
तुझा त्याच्यामध्ये टाक.
आपली जास्त म्हणजे.
व्हिडिओ का करतोय?
पुढे बघ बाबा. आता कधी येतील परत?
ते माझ्या लग्नात नाही येणार.
इकडून इकडून
येणार आहेत नाही भाऊजी.
त्यानंतर तुम्ही जाल.
हम्म.
मग काय फायदा?
म्हणजे म्हणजे काय आम्ही रिटर्न येणार नाही का? येऊ कधीतरी माझं लग्न करून येणार.
मला दे. दुसरी दे ना. नाही गोड आहे काय काय?
काय एक आंबा गोड कापलेला ना. इका होता एक आंबा.
अ बा.
ओय.
अ ना नो.
तू कधी आली?
काल.
होय काय?
हो.
पाहिजे.
हे तिला आण उचलून, हे पडेल ती. हमाली हमाली करते. उचल ना अण्णा.
हलता डुलतय, हलता डुलतय. ए बाबा, माणसं घालेल बिलेल. हल्ले डुलले, हल्ले डुलले चाललाय.
ह्यांचं काय चाललंय? काय?
काय करतो? काय नाही, बसून बसून काय नाही काम तर पानाच मारते.
अ ना.
फिरायला
काल.
आली कधी?
उडाली. ओके. कधी आलीस ग? काल. काल आलीस काय? तुझे टोपी बी घातले. जा, आईला मदत करायला.
काय
जा. काय करताय? ते काय लगेच निघायचं.
त्या 5 मिनिटात निघायचं.
आधी का काय म्हणतात?
ते आपण आत्ताकडे गेलो तेव्हा सेम हेच दिसत होतं ना? हाच डोंगर होता.
हा, आपण आत्याकडे गेलो तर हा.
देवीच्या मंदिरात जाऊन येऊया. काय नाही जाय. आम्ही जाऊन आले. आम्ही गेले वर्षी गेलो, मी बाई आणि दीदी.
पाणी.
तिथं नाही जायला पोरीनं. काय नाही, देवीचं मंदिर. खाली उतरू हिला. पाय देऊन.
काय झापकन पडेल.
अरे तो हाच डोंगर होता ना आत्याच्या इकडे? तो तिकडे आहे का तुझ्या आत्याचं घर त्या पलीकडे?
जाऊया आपण, जाऊन यायचं काय?
कुठे?
नको.
कशाला?
मंदिरात चिकन बिकन खाल्लंय आणि जातात मंदिरात. हम्म हम्म
घरी राजे.
आम्ही मारुतीच्या मंदिरात जाऊन आलो होतो ते.
माहिती आहे मला.
आम्ही जाऊन आलो सांगतो. मी आणि चिल्लू आम्ही दोघं. नाही, अशी पण होती. आम्ही तिघी गेलो. हा ना, आली काय
आणि चमचे.
त्या दिवशी मी इथे गेली ना, तू नव्हतीस ना, ही नव्हती आलेली ना त्या दिवशी.
नाही पुढे.
आम्ही इथे गेलेलो आपण ते कलमाच्या इथे आणि ह्यांच्या आंब्याच्या इथं हा असा बसलेला ना, येडी कशी बसतात येडी माणसं अशी तसा बसलेला.
त्याच्या दुसऱ्या दिवशी आली ना ती.
बापरे, मी बघितलं, मी ओळखली पण त्याला.
राया ओळखली नाही त्याची.
हा, मी बोलले ना.
हम्म.
तिकडे रस्ता गेला ना.
हम्म.
इथलं काय मारुती मंदिराकडे सरळ. अरे लय लांबकट आहे.
दुकान असे डोंगर चढत जा.
हम्म. अगं तर राऊंड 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 आलाय ना.
हम्म. हम्म. बापा ना. हम्म. हम्म. ते भामाचं घर दिसलं? दिसलं का हम्माचं घर? ते बापला हम्मा. ते हम्माचं घर बघ. हम्मा. छोटी हम्मा होती ना आपल्याकडे, कशी होती ते? घाबरत होती ना तुला? हा, तो तिला घाबरत होती, तुला घाबरत होती.
रडवू नका.
मध्ये काहीच नाही. एक म्हैस आहे, दोन म्हैस आहेत.
आणि
रेडा नाही, रेडा विकला.
बाई.
बैल नाही, काय म्हैस नाही, काय छोटी म्हैस आहे ग. एक छोटी म्हैस आणि एक मोठी म्हैस आहे.
हो, खाली बघा.
जास्त उद्या जाऊ. उद्या उद्या करू फोन करू.
कुठं?
ॲक्च्युली चप्पल तुझी होती.
आहे का?
ए बाबा बघ.
मोठं पाहिजे काय?
झोपायला लागली.
मोठ्या
आई बाई. बाबा हमा कुठे आहे?
चालते.
हमा आहे. ओके चालते. चल चल.
पागल.
ते चालेल.
शिंक येते तर.
तिकडून चाल, तिकडून चाल.
म्हणजे तुझी फाटली वाटते.
हातला झाला बावळ.
ई बघ. घालू काय मागलं रात पुढच्या पुढे जा की.
मी पण देईन. मी पण देईन आता.
ओय
काय करतेस?
ओके.
दगडी काढणं त्याला नाही माहिती.
दगडी काढ.
ए हेही नाही आल्या. त्याला काय म्हणतात आठवतच नाही आता.
आटुरले.
हा
नाही राहत.
काल
आलेत पण ते लय बरोबर. कुठे आहेत? नाही. आपण
आरू
आरू नाही तेवढी आरू. आरूची हाईट आहे ना. त्याच्या द्यायच्या डोक्यावर एक थोडीसा.
आजी. वा नाही का चालले फिरायला?
त्याच्या डोक्यावर यायचं थोडस. त्याच्या डोळ्यात
काय पुढे डोल्यात काटकी जाईल मग करा डोल्यात जाईल.
पण लागते आजीला. ती काठी घेऊन फिरतो लोखंडाची, घुसवली तर डोळ्यात कोणाचं.
नाडा.
तिकडे जाऊन हे कर.
पाणी थेंब थेंब झालं.
ठीक आहे रे. मिनिंग तुला कळलं नसेल.
कुठे
काय आई तिथे
तुमच्या जावायला आणली रेडा बघायला.
ए ढगायला लागली इकडे.
काय?
कुठं कुठं भाजी केलेली आहे?
भाजी नाही, ते भाजी.
हा? हा?
अगं ते खाली ते भात झोडपतात ना ते.
अरे ते बसायचं. काय करायचं?
मूड नाही, मूड नाही.
ओ भाऊजी हाय पाटी. मग
त्यांनी नेले ना भाजी, तो आला नाही.
ओला कशाने त्याला चालू एवढा?
ओईला हातला असा
घाबर.
ओई घाबरते.
हा तर माझ्याशी फुल झालं.
तो सगळ्यांनाच घाबरतो, त्यात काय नाही.
निघलंच का?
चल बघू
तिकडनं तुझा इकडनं.
लात बीत मारे बिरे.
आम्हा बघूया. बघायचे
तुला खायला नाही देणार, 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 खायला नाही देणार.
तुला
ती घाबरली.
अम्मा आहे ना? कोण आहे?
खायला नाही देणार, खायला नाही देणार, खायला नाही देणार, खायला नाही देणार.
झोपलेत ते. काल जागरणाचे आले ना.
छत्र नाही काढलेलं काय? धर, पकड अश्विनीला.
कचरा काढायचा असेल ना
ए परत हात लावते.
हा मध्ये मी ह्याच्याने घेतो. तू हिला इथे हिच्याकडे दे. पेंडा बिंडा काहीच नाही चांगलं बघ तोंडावरती पण.
ए आशू, चिलू, ए चिलू,
आई आई कोणता घालू का?
कचरा काढायचा आहे?
हा कलर बघ. कचरा काढता आम्ही, कचरा काढता.
थांब, राहू दे, राहू दे म्हणताय. बरे आहे ना?
हा बघ कुठला कलर आहे बघ.
ए नान्या, ए नान्या, ए नान्या,
अरे हा बघ, अरे हा बघ ना, मस्त वाटतं ना हा दगड. अरे मी घेऊ हा दगड?
ए?